नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Congress चे नेते राहुल गांधी हे सांगली दौऱ्यावर होते. त्या ठिकाणी Congress चे नेते पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं उद्घाटन किंवा अनावरण हे त्यांच्या हस्ते झालं आणि त्यावेळेला अर्थातच त्यांचं भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये सध्या जो मुद्दा चर्चेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्गातला जो पुतळा कोसळला त्या मुद्द्यावरून त्यांनी नरेंद्र मोदींना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. Narendra Modi यांनी जी माफी मागितली ती छत्रपती शिवरायांची माफी त्यांनी मागितली तेवढं पुरेसं नाही, तर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागायला पाहिजे अशा पद्धतीचा एक शहाजोग सल्ला जो आहे तो राहुल गांधींनी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जेव्हा चुका केल्या जातात तेव्हा माफी मागायलाच पाहिजे अशा पद्धतीचाही सल्ला त्यांनी दिलेला आहे. आता मुळातच राहुल गांधी हे महाराष्ट्रात आले म्हणजे हे पहिल्यांदाच आलेले नाही, त्यापूर्वी अनेक वेळा आलेले आहेत. पण राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांचा आणि छत्रपती शिवरायांचा असा कोणताही संबंध नसतो, कारण ते येतात आणि थेट आपल्या भाषणाला सुरुवात करतात. त्यात कधी छत्रपती शिवरायांना वंदन करणं, त्यांचा जय जयकार करणं किंवा त्यांचा नामोल्लेख करणं हे कधीही त्यांच्याकडून झालेलं नाही. त्यामुळे यावेळेला ते भाषण करताना अचानक त्यांना शिवाजी महाराजांची आठवण झाली आणि तीसुद्धा कशासाठी, तर पुतळा कोसळला त्या प्रकरणात. म्हणजे शेवटी फक्त राजकारण करण्यासाठी त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. ठीक आहे, तेवढं घेतलं ते तरी पुरेसं आहे, पण ते घेताना सुद्धा हे जे सल्ले ते देत आहेत ते सल्ले देत असताना शिवरायांची माफी मागून चालणार नाही, जनतेची माफी मागायला पाहिजे. हे जेव्हा ते म्हणतात तेव्हा त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की Narendra Modi हे भारताचे पंतप्रधान आहेत. ज्यावेळेला Narendra Modi कुठल्या आंतरराष्ट्रीय दौऱ्यावर जातात, वेगवेगळ्या देशांना भेटी देतात, तिकडे भारत आणि त्या देशांचे संबंध जे आहेत त्याविषयी चर्चा होते, तेव्हा ते भारताचे प्रतिनिधी म्हणून जात असतात. Narendra Modi म्हणून एक कोणतरी माणूस गेलाय फिरायला त्या देशामध्ये म्हणून ते जात नसतात. त्यामुळे Narendra Modi हे भारताचे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे तिकडे जाताना, परदेशात जाताना ते भारताची जी बाजू आहे ती मांडतात, भारताची जी भूमिका आहे ती मांडतात. इथे सुद्धा सांगलीमध्ये ज्यावेळेला राहुल गांधी हा उल्लेख करतायत तर तेव्हा Narendra Modi यांचं जे पालघरला भाषण झालं ते पालघरला झालेलं भाषण हे पालघरवासियांसाठी नसतं, हे भाषण संपूर्ण देशाला संबोधलेलं असतं.
कारण पंतप्रधान ही व्यक्ती जी आहे ती संपूर्ण देशाचं नेतृत्व करत असते. तेव्हा कुठेही त्यांचं भाषण झालं तरी ते संपूर्ण देश ऐकत असतो, देशाचं त्याकडे लक्ष असतं, कारण त्यातून त्यांच्या वेगवेगळ्या धोरणांची घोषणा होत असते, भूमिकांची घोषणा होत असते. त्यामुळे नरेंद्र मोदींनी जी माफी मागितली ती केवळ त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची माफी नाही, तर देशासमोर हा प्रश्न गेलेला आहे. देशालाही या संदर्भामध्ये वाईट वाटलेलं आहे. देशातल्या संपूर्ण जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाईट वाटलं की हा पुतळा असा कोसळणं ही चुकीचीच घटना आहे आणि त्याबद्दल नरेंद्र मोदींनी माफी मागितलेली आहे. त्यामुळे ती माफी जी आहे ती महाराष्ट्रातल्या जनतेची आहे, छत्रपती शिवरायांची आहे आणि देशातल्या संपूर्ण शिवभक्तांची माफी मागितलेली आहे. पण हे आकलन राहुल गांधींना होणं शक्य नाही, कारण त्यांच्या दृष्टीने पंतप्रधान जो असतो तो फक्त Congress च्या घराण्यातलाच होऊ शकतो आणि तो काय देशाचा पंतप्रधान नसेल, तो Congress चा पंतप्रधान असेल, अशी बहुतेक त्यांची भावना असावी. त्यामुळे त्यांना ते कळलं नाही की नरेंद्र मोदींनी मागितलेली माफी ही फक्त शिवाजी महाराजांची नाही आहे, तर देशातल्या प्रत्येक शिवभक्ताची आहे, ज्यालाही दुःख झालं पुतळा कोसळल्यानंतर. आता मुळातच राहुल गांधी म्हणतात की चूक झाली तर माफी मागावीच लागते, मग ती माफी मागितलेली आहे, नरेंद्र मोदींनी माफी मागितलेली आहे आणि ही चूक झालेली आहे म्हणून. स्वतः राहुल गांधी जेव्हा राहुल गांधींचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राहुल गांधींनी अनेक वेळेला माफी मागितलेली आहे, माघार घेतलेली आहे आपल्या विधानांपासून. पण ती जेव्हा ते माघार घेतात तेव्हा ती चूक नसते, त्यांनी काहीतरी चूक केली आणि म्हणून त्यांनी माफी मागितली किंवा माघार घेतली असं नाही. तर राहुल गांधींनी अनेक वेळेला अशी जी माफी मागितली, माघार घेतली, ती त्यांनी केलेला खोडसाळपणा, खोटे नाटे आरोप, खोटे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, यातून मग त्यांना ही माफी मागावी लागलेली आहे. अशा अनेक घटना सांगता येऊ शकतात. मग त्याच्यामधले राफेलचा घोटाळा, राफेलचा घोटाळा झाला म्हणून सातत्याने राहुल गांधी हे सगळीकडे ओरडत होते, राफेलचा घोटाळा झाला, आणि त्यातून मग त्यांनी चौकीदार चोर आहे अशा पद्धतीचे एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आणि मग कुठल्यातरी भाषणात त्यांनी हे सुद्धा सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने चौकीदाराला दोषी धरलेला आहे, त्याने चोरी केलेली आहे म्हणून. म्हणजे सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतो याकडे वाचायचं नाही, त्यातलं लक्ष द्यायचं नाही, आपणच ठरवायचं सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय असेल, काय होता ते, त्याचा अर्थ आपणच काढायचा. आणि त्यातून मग सर्वोच्च न्यायालयाकडून दट्ट्या बसल्यानंतर, अवमान झाल्याबद्दल मग यांनी माफी मागितली.
म्हणजे ही काही चूक नव्हती. चूक जेव्हा होते तेव्हा माणूस नकळत ती चूक करत असतो, त्याला माहिती नसतं की आपल्या हातून चूक झालेली आहे किंवा होणार आहे. जाणीवपूर्वक जेव्हा माणूस एखादी अशा पद्धतीची चूक करतो तेव्हा ते खोडसाळपणा असतो आणि नकळत जेव्हा चूक होते त्यावेळेला ती चूक असते आणि त्याची माफी मागितली जाते. राहुल गांधी जे आहेत ते खोडसाळपणा करतात, वाह्यातपणा करतात. बरं, त्यासाठी कोणती माहिती त्यांना नसते कोणत्याही विषयाची, आणि तरी ते कोणाची बदनामी करत असतात, कोणालाही कोणावरही खोटे नाटे आरोप करत असतात, कशाची का कोणती माहिती घेऊन कशाशी जोडत असतात आणि त्यातून मग त्यांच्यावर माफी मागण्याची वेळ येत असते. त्याच्याही आधी त्यांनी आर एस एसचा महात्मा गांधीच्या खुनाशी संबंध जोडला होता. आर एस एसनेच महात्मा गांधींचा खून केला. मग त्याच्यावरनं सगळ्या संपूर्ण देशभर संताप व्यक्त केल्यावर राहुल गांधी म्हणाले, नाही, माझं म्हणणं होतं की आर एस एसमधल्याच को-, संबंधित कोणीतरी कोणातरी सहभाग होता त्याच्यामध्ये. म्हणजे त्यांनाच कळत नाही आपण काय बोलतोय, आपण काय इतिहास माहिती आहे का आपल्याला त्याच्यातला, काय त्याच्याबद्दलचा अभ्यास आहे का, कशाची जाणीव नसती. मागच्या वेळेला स-, सर्जिकल स्ट्राईक झाला त्यावेळेला त्यांनी सैनिकांच्या रक्ताच्या, अ, आड राहून Narendra Modi प्रसिद्धी मिळवतात, लोकप्रियता मिळवतात, खून की दलाली अशा पद्धतीचा त्यांनी शब्दप्रयोग केला होता, त्याबद्दलही त्यांना माघार घ्यावी लागली. म्हणजे राहुल गांधी जे आहेत ते हे चुका करत नाहीत, हा खोडसाळपणा करतात, वाह्यातपणा करतात आणि त्यातून मग त्यांना माघार घ्यावी लागते, माफी मागावी लागते. Narendra Modi जे आहेत त्यांनी चुकीची माफी मागितलेली आहे, अक्षम्य ही चूक झालेली आहे आणि त्यासाठी माफी त्यांनी संपूर्ण देशाची मागितली असं आपण म्हणू शकतो, कारण ते देशाचे प्रतिनिधी आहेत, पण त्यांनी ती मागितलेली आहे. पण राहुल गांधी जे आहेत ते चूक आणि खोडसाळपणा यातला फरक त्यांना लक्षात येत नाही. महाराष्ट्रात आल्यानंतर Narendra Modi जेव्हा इथे भाषण करतात त्यावेळेला छत्रपती शिवरायांचा आवर्जून उल्लेख करतात, त्यांचा जय जयकार करतात, त्यांनी केलेल्या कार्याची महती लोकांना सांगतात आणि मग त्यांचं पुढचं जे भाषण असतं ते सुरू होत असतं. राहुल गांधींनी हे कधी केलेलं नाही. उलट राहुल गांधी महाराष्ट्रात आलेले आहेत यापूर्वी, तेव्हा त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अगदी आवर्जून अपमान केलेला आहे. बरं, त्यासाठी सावरकरांचा एकूण कारकिर्दीचा त्यांनी ज्या काय हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत, त्यांनी, त्यांनी जी सशस्त्र क्रांती केलेली आहे त्याविषयीचा काय अभ्यास आहे राहुल गांधींचा? शून्य अभ्यास आहे, कोणत्याही प्रकारची माहिती नसते त्यांच्याकडे. पण तरी देखील सावरकर माफीवीर आहेत असं काहीतरी बोलायचं आणि मग उगाचच काहीतरी रान पेटवून द्यायचं.
अभ्यास कोणताही नसतो. बरं, सावरकरांबद्दल बोलण्याएवढी पात्रता राहुल गांधींची आहे का? सावरकरांनी जितकी वर्ष तुरुंगात काढली, ज्या हालअपेष्टा भोगलेल्या आहेत, जो सगळ्या कुटुंबाचा त्याग केलेला आहे, सशस्त्र क्रांती केलेली आहे, लेखक, साहित्यिक, कवी अशा वेगवेगळ्या रूपात सावरकर दिसलेले आहेत, त्याची जराशी जरी छटा जी आहे ती राहुल गांधीमध्ये दिसते का? कोणत्या प्रकारचा असा संघर्ष करून राहुल गांधी इथपर्यंत पोचलेले आहेत? कोणताही संघर्ष नाही. थेट घराण्याचे वारसदार गांधी घराण्याचे म्हणून ते आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा या भारताच्या मातीशी काही संबंध नाही. मातीतून ते आलेले नाहीत, घडलेले नाहीत, ते थोपले गेलेले आहेत. आणि अशा व्यक्तीने सावरकरांबद्दल बोलावं, ज्या व्यक्तीचा स्वातंत्र्य चळवळीमध्ये क्रांतिकारक म्हणून एवढा मोठा सहभाग आहे, तो त्यांनी पहिल्यांदा त्याचं वाचन केलं पाहिजे सावरकरांच्या एकूण आयुष्याचं. अनेक पुस्तकं आहेत त्यावर, आणि मग त्यावर बोलावं. टीका जरूर करावी, सावरकरांवर टीकासुद्धा अनेकांनी केली, पण त्यासाठी आधी त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि शिवाजी महाराज तर पलीकडेच राहिले त्यापेक्षा, ते तर महापुरुष आहेत. हे आज महाराष्ट्र जो दिसतोय, हे जे महाराष्ट्रामधलं स्वातंत्र्य दिसतंय, त्याचे निर्माते शिवाजी महाराज आहेत. ह्याची कल्पनासुद्धा राहुल गांधींना नसेल. आणि म्हणून बोलताना शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले सगळ्यांना एकाच रांगेत त्यांनी बसवलेलं आहे. मुळात शिवाजी महाराज जे आहेत त्यांचा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज या सगळ्यांसमोर जो आदर्श होता तो छत्रपती शिवरायांचा आदर्श होता. हे राहुल गांधींना माहिती नसेल. त्यामुळे राहुल गांधींनी विनाकारण हे माफी संदर्भामध्ये आपले हे फुकाचे सल्ले देण्यापेक्षा स्वतः आधी सावरकरांची जी बदनामी केली, महाराष्ट्रातल्या महापुरुषांची जी बदनामी ते करतात त्याबद्दल नाक घासून माफी मागायला पाहिजे आधी. आणि ती चूक नाही आहे, तो खोडसाळपणा आहे, वाह्यातपणा आहे, म्हणून त्यांनी माफी मागितली पाहिजे. कारण सावरकर जे आहेत ते काय भाजपचे नेते नाही आहेत, सावरकर हे अखंड हिंदुस्थानचे नेते आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांच्यावर प्रेम आहे, भक्ती आहे त्यांच्याप्रती. त्या त्यांची अशी बदनामी करताना त्यांचीच पहिली तुम्ही माफी मागा, महाराष्ट्रात जनतेची माफी मागा नाक घासून, आणि जरा अभ्यास करा त्याच्या संदर्भात, सावरकरांचा चरित्र काय आहे, शिवाजी महाराजांचं चरित्र काय आहे, याचा अभ्यास करा, मग बोला. तेव्हा राहुल गांधी यांनी हे भाषण करताना हे असले सल्ले देण्यापेक्षा अभ्यासाला लागावं आणि मग पुढे पंतप्रधान होण्याची किंवा देशाचा नेता होण्याची स्वप्न बघावीत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.